नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना न्यू फॉर्म आता भरण्याचे बंद झाले आहे. आता पुढे काय करायचे? इन फॉर्म भरण्याचे आता बंद झाले आहे. नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड असा मेसेज येत आहे. आता आपण आपला फॉर्म न्यू वेबसाईट निघली आहे, आता त्याच्यावर जाऊन आपला तुम्ही फॉर्म भरू शकतात. जर तुम्ही ॲपवर जर फॉर्म भरायला गेलात तर नो न्यू फॉर्म ॲक्सेप्टेड येईल. जर तुमचा पहिला फॉर्म भरलेला असेल आणि तो ॲप्रूव्ड झाला असेल तर तुम्हाला आता याची काही करायची गरज नाही. पण जर तुमचा फॉर्म ॲप्रूव्ड झाला नसेल तर तुम्हाला वेबसाईटवर जाऊन तुमचा फॉर्म भरावा लागेल. या व्यतिरिक्त तुमचा जर फॉर्म पेंडिंग दाखवत असेल तरीही तुम्हाला काही करायची गरज नाही, थोडं थांबायचं आहे आपल्याला इथे, कारण एखादा अधिकारी तुमचा फॉर्म तपासणी करायला घेणार आहे, त्यासाठी थोडंसं थांबावं लागेल आणि नंतर तो फॉर्म रिव्ह्यू होणार आहे. रिव्ह्यू झाल्यानंतर तो फॉर्म मग ॲप ॲप्रोड होईल, पण त्यासाठी तुम्हाला जरा थांबावं लागेल. काही करण्याची तुम्हाला जर फॉर्म रिजेक्ट आला असेल तर तो परत तुम्हाला भरण्याची आवश्यकता आहे, पण हा रिजेक्ट झालेला फॉर्म पुन्हा भरता येणार नाही. आणि जर डिस्प्रोट झाला असेल तर आता तर काहीच करता येणार नाही तुम्हाला. त्यामुळं यात जर तुम्हाला एडिटिंगचा ऑप्शन आला असेल तर तुम्ही पुन्हा हा फॉर्म भरू शकता, पण एडिटिंगचा ऑप्शन आलं नसेल तर तुम्ही यात काही करू शकत नाही. Thank you, धन्यवाद.